हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी RJ Rupali आणि आपण ऐकत आहात रुपाली आणि बरंच काही हा शो. म्हणजे अष्टविनायक म्हणजे महाराष्ट्रातील मानाची असणारी 8 गणपतीची मंदिरं. पेशवाईंच्या काळापासून या गणपतीच्या 8 मंदिरांना आश्रय लाभल्यामुळे ही मंदिरं प्रसिद्ध आहेत आणि म्हणूनच यांना अष्टविनायक असं म्हणतात. म्हणजे आपल्या संस्कृतीनुसार कोणत्याही कार्याला सुरुवात करण्याआधी श्रीची पूजा केली जाते. आता श्रीची पूजा म्हणजेच श्री गणेशा केला जातो आणि श्री गणेश हे विद्येचे देवता आहेत. श्री गणेश हे सुख करता, दुःख करता, रक्षण करता आहेत. म्हणजे महाराष्ट्रातीलच नव्हे तर पूर्ण भारतातील लोकांचं हे श्रद्धास्थान आहे. अष्टविनायक ही महाराष्ट्राची श्रद्धास्थान आहेत असं म्हटलं तरी काही वावगं ठरू नये. विनायक म्हणजे गणपती आणि अष्ट म्हणजे 8. अष्टविनायक म्हणजे महाराष्ट्रात प्रतिष्ठेचे मानले जाणारे 8 गणपती. आणि म्हणजे या सर्व गणपतींना पेशवे काळापासूनची परंपरा असल्यामुळे हे गणपती मानाचे गणपती म्हणून ओळखले जातात. महाराष्ट्रातील असंख्य भाविक या अष्टविनायकाची यात्रा करत असतात. सर्वसाधारणपणे 2 दिवसात हा अष्टविनायकाचा प्रवास सुरू होतो आणि यावरूनच तुमच्या लक्षात येत असेल की अंतराच्या दृष्टीने देखील ही मंदिरे जवळ आहेत. आणि अष्टविनायक गणपती मंदिरातील विनायकाची मूर्ती महाड, सिद्धटेक, रांजणगाव या मूर्त्यांना उजव्या सोंडेच्या आहेत, तर इतर 5 ठिकाणच्या मूर्त्या या डाव्या सोंडेच्या आहेत. म्हणजे श्री गणेशाचं स्मरण करून कोणत्याही कामाची सुरुवात करण्याची आपली परंपरा आहे. म्हणजे सगळ्यात आधी म्हणजे मोरेश्वर, मोरगावचा गणपती, अष्टविनायक यात्रेतील पहिलं मंदिर आणि तुम्हाला तीर्थयात्रा पूर्ण करण्यासाठी येथे पुन्हा यावं लागतं. अष्टविनायक तीर्थक्षेत्रातील सर्वात महत्त्वाचं मंदिर मानल्या जाणाऱ्या मयुरेश्वराने या ठिकाणी सिंधुरासूर राक्षसाचा वध केला असं मानलं जातं. 3 डोळ्याची मूर्ती, तिची सोंड डावीकडे वळलेली असून आणि तिचं रक्षण करणारा नागराज आहे. म्हणजे या मूर्तीच्या बाजूला रिद्धी आणि सिद्धीच्या आणखी 2 मूर्ती आहेत. त्याचबरोबर म्हणजे असं म्हटलं जातं की ब्रह्मदेवाने 2 वेळा निर्माण केलेल्या मूर्तीपैकी ही मूळ मूर्ती नाही असं म्हटलं जातं. तसंच मंडळी या मंदिराची आख्यायिका सुद्धा सांगितली जाते. आपली पत्नी विनिता यांना त्यांच्या मुलाबद्दलच्या एका घटनेनंतर कश्यप ऋषीने तिला पक्षाच्या रूपात आणखी एक मुलगा होण्याचं वरदान दिलं होतं आणि मूल जन्मण्यापूर्वीच गणपतीने ते अंड फोडलं आणि एक मोर जन्माला आला. दोघांमध्ये द्वंद्वयुद्ध झालं. अस्वस्थ झालेल्या विनिताने हस्तक्षेप केला आणि लढाई थांबवली. तिच्या मयूररूपी मुलाने भगवान गणेशाचं वाहन होण्याचं निवडलं, पण त्याची एक विशिष्ट अट होती की भगवान गणेश त्याच्या नावाने ओळखला जावा. त्यामुळे मयुरेश्वर किंवा मोरेश्वर हे नाव जन्माला आलं. म्हणजे त्यानंतर सिद्धिविनायक, सिद्धटेक सिद्धी प्राप्त करण्यासाठी एक पवित्र मंदिर.
अष्टविनायक यात्रेतील दुसरा मुक्काम म्हणजे गणपती अष्टविनायक तीर्थक्षेत्रात एकमेव मूर्ती आहे ज्याची सोंड उजवीकडे. भगवान विष्णूने निर्माण केलेलं मूळ मंदिर तर पडून गेलं आणि नंतर एका मेंढपालाने तिथे गणेशाचं रूप पाहिलं. मग तो इतर लोकांसोबत त्या जागेची पूजा करू लागला. बऱ्याच वर्षानंतर मंडळी पेशव्यांच्या राजवाटीत मंदिर बांधण्यात आलं आणि तसंच याही मंदिराची आख्यायिका आहे. म्हणजे असं म्हटलं जातं की भगवान विष्णू आणि राक्षस यांच्यात युद्ध गुंतलं होतं. भगवान गणेशाची प्रार्थना केल्यावर विश्वाचा पालन करता भगवान विष्णूंना सिद्धी प्राप्त झाली आणि त्यांनी राक्षसाचा पराभव केला. म्हणजे भगवान विष्णूने 4 दरवाजाचं मंदिर तयार केलं होतं आणि श्री गणेशाची मूर्ती स्थापन केली आणि भगवान विष्णूने येथे सिद्धी प्राप्त केल्यामुळे या गजाननाला सिद्धिविनायक असं म्हटलं गेलं. म्हणजे सिद्धटेक किंवा सिद्ध क्षेत्र हे त्या ठिकाणचं नाव झालं. म्हणजे यानंतर आपण बल्लाळेश्वर पालीचा गणपती, गणपती अष्टविनायक यात्रेतील तिसरं मंदिर जी स्वयंभू मूर्ती आहे. म्हणजे त्यानंतर येतो तो म्हणजे बल्लाळेश्वर पालीचा गणपती. म्हणजे पालीचा गणपती हा 3 फूट उंचीच्या मूर्तीमध्ये गणेशाचे ब्राह्मण वस्त्र परिधान केलेलं दुर्मिळ रूप आहे. आणि विशेष म्हणजे मंदिराचा आकार एका देवनगरी लिपीतील श्री या अक्षरासारखा आहे. म्हणजे बाकींच्या मंदिरासारखी याची सुद्धा एक आख्यायिका आहे. चिंतेत असलेल्या कल्याण शेठ यांनी आपल्या बल्लाळ या तरुण मुलाला गणेशाच्या अविरत पूजेची शिक्षा केली. एके दिवशी रागाच्या भरात वडिलांनी बल्लाळाला जंगलातील झाडाला बांधलं आणि त्याच्या बचावासाठी गणेशाची प्रार्थना करण्यास सांगितलं. मुलाने प्रार्थना केली आणि भगवान गणेश स्वतः ब्राह्मणाच्या रूपात प्रकट झाले. त्यांनी मुलाला मुक्त करताच बल्लाळाने परमेश्वराला याच प्रदेशात राहण्याची विनंती केली. म्हणजे प्रसन्न झालेल्या गणेशाने सहमती दर्शवली आणि एका दगडात वास केला, जो आज बल्लाळेश्वर विनायकाची मूर्ती मानला जातो. म्हणजे त्यानंतर येतो अष्टविनायकातील चौथा मुक्काम, वरद विनायक किंवा महाडचा गणपती. हा अष्टविनायक यात्रेचा चौथा मुक्काम. 2 गणेश मूर्तींना अभिवादन गणांचा नेता आणि आपल्या भक्ताचा अभिमान असलेल्या आणि महाड येथे राहणाऱ्या आणि प्रसन्न रूप असलेल्या भगवान गणेशांची मूर्ती 1600च्या उत्तरार्धात तलावात बुडालेल्या अवस्थेत सापडली होती. 1725मध्ये कल्याणच्या सुभेदाराने पुन्हा मंदिर बांधलं. तसंच म्हणजे या सुद्धा मंदिराची आख्यायिका सांगितली जाते. एका विद्वानाने एकदा त्याच्या उत्पत्तीबद्दल जे ऐकलं त्यामुळे त्याचं हृदय भंग पावलं आणि तो अत्यंत दुःखी झाला. तो जन्माने ब्राह्मण नव्हता, त्यामुळे तो वनात गेला आणि त्याने कठोर तपश्चर्या सुरू केली. म्हणजे भगवान गणेशाने त्याची प्रार्थना ऐकली आणि त्यांच्यासमोर प्रकट झाले आणि यांनी ब्राह्मण म्हणून ओळखलं जावं अशी गणेशाला प्रार्थना केली. त्यानंतर त्यांनी भगवान गणेशाला पुष्पक जंगलात राहण्यास सांगितलं. म्हणजे श्री गणेशाने दोन्ही इच्छा पूर्ण केल्या. त्यामुळेच म्हणजे भगवान गणेशाला वरद विनायक म्हटलं जातं आणि जो सर्व इच्छा पूर्ण करतो. आणि महाड येथे ह्याचं मंदिर बांधलं गेलं. म्हणजे यानंतर अष्टविनायकातील तो म्हणजे चिंतामणी थेऊरचा गणपती.
शांती आणि आध्यात्मिक प्राप्तीसाठी अष्टविनायक यात्रेचं हे पाचवं मंदिर. म्हणजे हे मंदिर तर अद्वितीय आहे, कारण ते ध्यानासाठी राखीव आहे. पुरातन मंदिराप्रमाणे या मंदिराचे सुद्धा वैशिष्ट्य आहेत आणि याची आख्यायिका सुद्धा आहे. ती म्हणजे लोभी गुणांपासून भगवान गणेशाने आपल्या मौल्यवान चिंतामणी रत्न परत मिळवून दिल्यानंतर कपिल ऋषी प्रसन्न झाले. ऋषींनी गणेशाला त्यांचा हार घातला आणि चिंतामणी विनायक हे नाव दिलं. कदमांच्या झाडाखाली ही घटना घडल्याने थेऊरला कंदमनगर असंही म्हटलं जातं. म्हणजे त्यानंतर येतो तो म्हणजे गिरिजात्मक लेण्याद्रीचा गणपती. डोंगरावर असलेलं अष्टविनायक यात्रेतील एकमेव मंदिर हे. हे मंदिर ना बौद्ध उत्पत्तीच्या 18 लेण्यांच्या गुफा संकुलात उभं आहे. आणि म्हणजे हे असं प्रसिद्ध भगवान गणेश मंदिर आठव्या गुहेत विराजमान आहेत. म्हणजे बाकीच्या मंदिरासारखी या सुद्धा मंदिराची आख्यायिका आहे. ती अशी की देवी पार्वतीने गणेशाची आई होण्यासाठी लेण्याद्री पर्वतीवरील गुहेत कठोर तपश्चर्या केली. प्रसन्न होऊन भगवान गणेशाचं वचन दिलं की तो तिचा मुलगा होईल म्हणून जन्म घेईन. चतुर्थीला भाद्रपदाच्या चौथ्या दिवशी तिने आपल्या शरीरातील मळातून मूर्ती तयार केली. 6 हात 3 डोळे असलेला एक लहान मुलगा भगवान गणेशाने जिवंत झालेल्या मूर्तीमध्ये प्रवेश केला असं मानलं जातं. आणि म्हणजे गणेशाने लेण्याद्रीमध्ये 15 वर्ष वास्तव केलं होतं असंही मानलं जातं. म्हणजे त्यानंतर येतो तो म्हणजे विघ्नेश्वर ओझरचा गणपती. अष्टविनायक यात्रेतील सातवं मंदिर असं मानलं जातं. सोन्याचं शिखर असलेलं हे मंदिर पेशवे राजा चिमाजी अप्पा यांनी 1700च्या उत्तरार्धात पोर्तुगीजांचा पराभव करून बांधलं होतं. आणि म्हणजे या मंदिराची आख्यायिका अशी आहे की राजा अभिनंदनाने आयोजित केलेल्या प्रार्थनेचा नाश करण्यासाठी देवाचा राजा इंद्र याने विघ्नासूर या राक्षसाची निर्मिती केली होती. तथापि राक्षसाने भीषण हल्ला केला, मालमत्तेचा नाश केला आणि लोकांना मारलं. भगवान गणेशाने दुःखी लोकांची प्रार्थना ऐकली आणि विघ्नासुराचा पराभव केला. पराभव झालेल्या राक्षसाने भगवान श्री गणेशाला दया दाखवण्याची विनंती केली आणि भगवान गणेशाने त्याला एका अटीसह जाऊ देण्याचं मान्य केलं. जिथे गणपतीची पूजा केली जाईल ना तिथे विघ्नसूर जाणार नाही. मग म्हणजे राक्षसाने सुद्धा विनंती केली की गणेशाच्या नावापुढे त्याचं नाव घेतलं पाहिजे. आणि त्याबरोबर म्हणजे अशा प्रकारे भगवान गणेशाचं आणखी एक नाव जन्माला आलं, ते म्हणजे विघ्नहर किंवा विघ्नेश्वर. आता विघ्न म्हणजे अडथळा किंवा अशुभ चिन्ह. आणि त्यानंतर मंडळी अष्टविनायकातील शेवटचा मुक्काम तो म्हणजे महागणपती किंवा रांजणगावचा गणपती. अष्टविनायक यात्रेतील शेवटचा मुक्काम. सूर्य दक्षिणेकडे जाताना सूर्यप्रकाशाची सौम्य किरणे या मूर्तीवर पडतात असं या मंदिराचं बांधकाम आहे. आणि कदाचित म्हणजे त्यामुळेच हे रूप भगवान गणेशाचं सर्वात शक्तिशाली आणि भयंकर असं रूप मानलं जातं.
तसंच याही मंदिराची आख्यायिका अशी सांगितली जाते की एकदा भगवान शिव त्रिपुरासुरांशी लढत होते आणि त्यांचा पराभव करू शकले नाहीत, तेव्हा हिंदू देवतांपैकी ब्रह्मांडाचा नाश करणारा परिवर्तक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भगवान शिवाला याचं कारण कळालं. त्यांनी भगवान गणेशाला आदरांजली वाहिली नाही, त्यांनी भगवान गणेशाला आवाहन करण्यासाठी षडाक्षर मंत्राचा पाठ केला. तेव्हा श्री गणेश प्रकट झाले आणि त्यांना युद्धात मार्गदर्शन केलं. त्यानंतर मंडळी भगवान शिवाने एक मंदिर तयार केलं जिथे भगवान श्री गणेशाची स्थापना केली आणि ते हेच मंदिर महागणपती म्हणजेच रांजणगावचा गणपती. आणि अर्थातच मंडळी अष्टविनायक तीर्थयात्रा पूर्ण करण्यासाठी प्रथम मंदिर तुम्हाला जे मोरेश्वर केलं ना तिथेच परत यावं लागतं, तरच तुमची अष्टविनायक यात्रा पूर्ण झाली असं म्हटलं जातं. म्हणजे प्राचीन भगवान गणेश मंदिरांना भेट देणं हा एक सुंदर अनुभव आहे. मग तो विश्वास, आकर्षण, इतिहास, साहसी भावना किंवा अगदी संशयाने प्रेरित असेल किंवा ज्ञानी लोकांनी तर असं म्हटलंच आहे की प्रार्थनेच्या खऱ्या प्रकारात आत्मसमर्पण आणि विश्वास याचा समावेश असतो. पूजा आणि प्रार्थना ही भीती किंवा लोभातून नाही तर प्रेम आणि भक्तीच्या शुद्ध भावनेतून करावी लागते. म्हणजे पूजेचे दोन प्रकार आहेत. एक म्हणजे बाह्य पूजा जी बाहेरून केली जाते आणि दुसरी आंतरिक रूप जी मनात केली जाते. आणि पूजेचं तर अंतर्गत स्वरूप श्रेष्ठच आहे आणि त्याचं महत्त्वसुद्धा अधिक आहे. चला तर म्हणजे ही अष्टविनायक यात्रा तर आपली इथेच पूर्ण झालेली आहे. त्यामुळे मी RJ Rupali आता इथेच तुमचा निरोप घेते. पण मी RJ Rupali आता इथेच तुमचा निरोप घेते, पण तुम्ही कुठेही जात जाऊ नका. ऐकत रहा Smile FM 90.8 radio station Akluj.